ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मानेवाडीतील अनिरुद्ध अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटतर्फे रक्तदान शिबिर. अनिरुद्ध अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट आणि हिंद रत्न प्रकाशबापू पाटील रक्तपेढीच्या वतीनं चिकोडी तालुक्यातील मानेवाडी गावात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात शेकडो लोकांनी रक्तदान केलं.
Aniruddha academy of disaster manager Shri Aniruddha Adesh Pathak, Shri Aniruddha समर्थक पथक, दिलासा मेडिकल व रिहॅबिलिटेशन सेंटर यांच्या वतीनं हिंदरत्न प्रकाश बापू पाटील रक्तपेढी विश्रामबाग सांगली यांच्या सहकार्याने मानेवाडी गावात रक्तदान शिबिर संपन्न झालं. या शिबिरात शंभरहून अधिक लोकांनी रक्तदान केलं. यावेळी अनिरुद्ध अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटच्या सांगली जिल्हा कोअर कमिटीचे सदस्य अमित सिंह कांबळे म्हणाले की, आमच्या संस्थेने आज महाराष्ट्र कर्नाटक राज्यात दीडशेहून अधिक ठिकाणी रक्त मोहिमेचं आयोजन केलं. तसेच कर्नाटकात त्यानुसार कर्नाटकातील चिकोडी तालुक्यातील निपाणी, बेळगाव, मानेवाडी गावात आम्ही रक्तदान शिबिरे घेतली. त्याचप्रमाणे दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिरे आयोजित करतो, शेकडो जीव वाचवतो. अशी शिबिरे आम्ही सातत्याने घेत असल्याचे त्यांनी सांगितलं. आणि अनिरुद्ध अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटच्या शाखा मोलावाडा, इंगळी, मानेवाडी, नवे इंगळी, शिरगुप्पी, मांजरीवाडी, अंकली, नसलापूर, जलालपूर आणि जुगुळा गावात चालवल्या जात आहेत.